तेलुगू अभिनेता अल्लू अर्जुनला हैदराबाद पोलिसांनी अटक केली. अल्लू अर्जुन आणि रश्मिका मंदाना यांचा pushpa2 cinema प्रदर्शित झालाय. सध्या सगळीकडेच या चित्रपटाची चर्चा सुरू आहे. पहिल्या सिनेमाच्या यशानंतर त्याच्या सिक्वलची प्रतीक्षा चाहत्यांना होती. देशभरात सध्या सिनेमाची असलेली क्रेज, त्यासाठी करण्यात आलेली प्रमोशन्स आणि सिनेमाच्या प्रीमियरच्या वेळी झालेली चेंगराचेंगरी, त्यात झालेला एक मृत्यू याचीही चर्चा सध्या सुरू आहे. या मृत्यू प्रकरणी अल्लू अर्जुनच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अल्लू अर्जुनला या प्रकरणासंदर्भातील चौकशीसाठी हैदराबादमधील चिक्कडपल्ली पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं होतं. त्यानंतर आता त्याला अटक करण्यात आल्याची माहिती चिक्कडपल्ली पोलीस स्टेशनचे ACP L Ramesh Kumar यांनी दिली आहे. शुक्रवारी 6 डिसेंबर रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला. त्यापूर्वी गुरुवारी 5 डिसेंबर रात्री आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये रात्री खास शो आयोजित करण्यात आले होते. तेलंगणाच्या दिलसुख नगरमध्येही अशा शोचं आयोजन करण्यात आलं होतं. हा शो सुरू असताना अल्लू अर्जुन आणि त्याच्या सुरक्षेतील 30-40 जण थिएटरमध्ये आले. त्यावेळी एकच गदारोळ उडाला आणि चेंगराचेंगरी सदृश्य स्थिती निर्माण झाली. या सर्व गोंधळात थिएटरमध्ये चित्रपट पाहण्यासाठी गेलेल्या रेवती आणि त्यांच्या मुलाला श्वास घेण्यात अडचण निर्माण झाली. त्यामुळे ते बेशुद्ध झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेलं असता रेवती यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. त्यांच्या मुलावर सध्या उपचार सुरू आहेत. यानंतर पोलिसांनी अल्लू अर्जुन विरोधात गुन्हा दाखल केला आहे.